डार्क चॉकलेट आहे ओम तुझ्यासाठी. मुद्दा म्हणून तुझ्यासाठी आणलं माहिती आहे डार्क चॉकलेट.
एकदम डार्क आहे.
निरंजनचं काही असं.
स्पेशल आज काहीतरी.
काय नाही, ते पनीरची भाजी गिजी करू म्हटलं.
पनीरची भाजी.
हम्म.
वरद काय वरद कुठं लपलाय? तुम्हाला दिसला का वरद? वरद कुठं लपलेला आहे? श्रुती, वरद कुठे गेला बघ बरं. तर नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्रुती निरंजन लुंगे. तर आज माझा birthday आहे आणि आज आम्हाला बाहेर जायचं होतं थोडंसं फिरायला. म्हणलं बघू थोडंसं जाऊ कुठेतरी, पण सकाळपासून इकडं खूप पाऊस चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो मी बघा किती पाऊस चालू आहे. हे बघा, सकाळपासून नुसतं पाऊस चालू आहे, नुसतं पाऊस चालू आहे सकाळपासून. त्यामुळं कुठं जाता पण येणार नाही, काहीच नाही. आजची सुट्टी होती माझी, पण काय ती वायाच गेली अशी पण. वरद हाय, इकडे बघ, हाय. काय birthday कोणाचा आहे? तुझा birthday आहे? नाही ना बाळा, तुझा birthday पुढच्या महिन्यात आहे, 9 तारखे, 7 तारखेला. तुझा birthday 7 तारखेला आहे वरद. बरं इकडे बघ, thank you म्हण, thank you, Tu thank you म्हण, पळू नको, thank you म्हण, thank you. इकडे आहे ना, ऐकायचं नाही तुला माझं? नाही ऐकायचं? हां मग म्हण thank you, thank you. A thank you सगळ्यांसाठी होतं जे वरदबद्दल कमेंट करतात त्यांना. मम्मा जा, काय करायची मम्मा?
मम्मा भांडी घासा लागली मम्मा.
भांडे घासायली?
हम्म.
भांडे काय करणार आहे स्वयंपाक? मग काय स्पेशल
काय करायचं सांगा तुम्ही, काय करायचं तर.
काय करायचं म्हणजे आता तू ठरवलं असेल ना काही ना काही.
मग काय खायचं ते सांगा, देते करून.
काय करती? मला काय खायचं? मला खूप काही खायचं.
मग खूप काही द्या आणून, खूप काही देते करून.
काय करणार आहे सांग ना भाजी स्पेशल आज काहीतरी.
काय नाही, ते पनीरची भाजी गिजी करू म्हटलं.
पनीरची भाजी.
हम्म.
म्हणजे कधीचे भांडे? सकाळचे भांडे वाटते.
आज तुम्ही घरी होते ना, दुपार झाली ना स्वयंपाक करायला.
मग घरी होतो म्हणजे का मी काय?
सकाळी नाश्ता, मग नंतर 2-2:30 वाजता जेवण. हा उठला, मग याला खाऊ घातलं, मग मी बसले थोडा वेळ, मग राहिले
बर, मग आता स्वयंपाकाला कधी लागणार तू?
भांडे घासल्यावर. अरे एवढ्या लवकर काय करायचे?
दूध आहे का? दूध आहे?
हा, चहा पण झाली आपली.
दुपारी घेतली ती चहा, आता आता परत चहा प्यायची मला.
चहा पण झाली. आज मग आणावं लागल दूध, आता नाही घेतला.
थांब, वरद आवाज द्यायला. काय वरद? काय वरद कुठं लपलाय? तुम्हाला दिसला का वरद? वरद कुठं लपलेला आहे? श्रुती, वरद कुठे गेला बघ बरं.
कुठे वरद.
बघ बरं कुठे गेला एकदा बघ बरं इकडे बरं. वरद कुठे गेला? कुठे गेला वरद? तुला दिसतो का वरद? वरद कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला, गेला नाही?
नाही. दिसला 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 दिसला.
ये वरद, तू लपतो. हे बघा कसं लपतो. त्याला वाटतं आपण डोळे बंद केले की आपण कोणाला दिसत नाही बा. तर चला बाकी आता सेलिब्रेशन बघू आता काय होतं काय नाही, केकचं काय विषय होतो काय नाही.
बाहेर जायचं होतं कसलं काय, किती पाऊस चालू आहे, नुसतं पाऊस चालू आहे.
मग पावसामुळे नाही जाता येत ना.
असं मी मला वाटतं ते असं कधी ठरवलं ना आपण कधी काही करायचं ते होतच नाही.
काय वरद बस झालं ना पिल्ले आता. बा कुठे वरद, कुठे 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 कुठे? मम्मा मम्मा काम करायली. वरद कुठे गेला, कुठे गेला वरद? बा. तर बघू आता काय होतं काय नाही पुढं. आता birthday सेलिब्रेशन कसं होतं कसं नाही मी आता टाकणच व्हिडिओ पुढं त्याच ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग तुम्हाला एक दिवस लेट बघायला भेटत असेल, कारण की birthday आज आहे, हा ब्लॉग उद्या पडणार, म्हणजे तुम्हाला एक दिवस लेट बघायला मिळणार आहे. तर चला मी आता तुम्हाला दाखवतो पुढं birthday सेलिब्रेशन कसं होतं कसं नाही. सध्या तरी अजून काहीच नियोजन नाही आहे, बघू काय होतं काय. तर तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. त्यानंतर मी इकडं आलो होतो सोनू भाऊच्या रूमवर birthday सेलिब्रेट करायला. इथं सगळेजण होते आणि इथं खूप आवाज होता, त्यामुळं मी इथं काही आवाज चालू केला नाही व्हॉइसवर, त्यामुळंच करतो आहे मी. आणि आता लगेच मी केक कापायला घेणार होतो, तर आम्ही रामभाऊची वाट बघत होतो, पण रामभाऊ काय आला नाही, कारण की तो जेवण करत होता. रात्र खूप झाली होती आणि लाईट पण गेलेली होती. तर त्यामुळे सगळेजण म्हटले की आपण चला आता कापून घेऊ. तर चला आता तुम्हाला थोडाफार आवाज उद्या पुढे चालूच करतो मी.
बघ इकडे एकदा.
चला घेऊ का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Niranjan.
Happy birthday to you.
काहीच नाही, शिक्षणाचं नाव म्हणतच happy birthday Niranjan.
ये राप्पा काय तिसऱ्याला म्हणते रे.
तिसऱ्याला म्हणत असते ते.
चला घ्या कोणतरी या.
डबा कुठं ठेवला रे मला?
काय आता डब्बा का त्या डब्बा एवढा चाललाय की
घे भाऊ.
परीले मोठे आश्चर्य डब्बा बघ, डब्बा घ्या आधी.
डार्क चॉकलेट आहे ओम तुझ्यासाठी, मुद्दा म्हणून तुझ्यासाठी आणला माहिती आहे का डार्क चॉकलेट.
घेतो.
एकदम डार्क आहे.
निरंजनचं काही असो.
छान आलाय, छान आलाय.
ओम भूम.
छान आलाय.
कॅमेरा मस्त स्टेबल आहे निरायचा, हलत नाही एकदम.
ते 1080 सेट
भैया, आज केक काय, कल अपने को जाना है बाइक लेके काम पे.
उद्या साई भरणे आले कसं तरी.
किरण घेऊन टाकलं ना.
वर घे भाऊ, वर घे.
साई कुठे? साई आपल्या याला साई खानावळला.
हा ना.
पण तू काल आला नाही, ते वाजायला
नको देऊ.
वाजा ना ते.
चव नाही त्याला.
तेच वाट बघायला.
तर काल माझा birthday होता, पण काल लाईट नव्हती, त्यामुळे ब्लॉग घेतला नाही तो. आणि आता चालू केलेला आहे, कारण की आता मी आवरलेलं आहे. कालचेच कपडे घातले, कारण की आम्हाला जायचे आता सिंहगडला फिरायला. आणि वातावरण बघा किती छान आहे, फक्त थोडा पाऊस चालू आहे. <coughs> रेनकोटची व्यवस्था केलेली आहे. रेनकोट गिनकोट घालून मस्त आता आम्ही जाणार आहे सिंहगडला. तिकडचा व्हिडिओ पण तुम्हाला येणार लगेच. आणि वरच जायचं आपल्याला फिरायला. श्रुती, आवरलं का तुझं चालायचं?
हे बघ, कपड्याचा जुगाड केला.
हे बघ, कपड्याचं जुगाड पण केलेलं आहे, कारण की आता काय वाळत नाही कपडे. तर चला, आता मी ज्यांना कोणी मला birthday विश केलेलं आहे त्या सगळ्यांना खूप खूप आभार मानतो आणि सगळ्यांना खरंच thank you. आणि ओम भाऊंना पण केक आणला होता, विजयनं पण केक आणला होता, तो पण व्हिडिओ तुम्हाला दिसलेलाच असेल याच्यात. आणि चला, आता मी आता हा व्हिडिओ इथंच थांबवतो, कारण की आता आम्हाला पण घाई आहे, खूप लवकर जायचं, म्हणजे लवकर निघायचं होतं पण उशीर झाला, कारण की थोडं काम होतं. आणि आता मी आज सुट्टी घेतली परत एक. आता इथून पुढे मला सुट्टी भेटते का नाही काही सांगता येत नाही, कारण की 2 सुट्ट्या 3 झालेले बहुतेक या महिन्यात. तर बघू आता भेटते का नाही. तर चला, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि थोडा घाईघाईत व्हिडिओ बनला असेल तर सगळ्यांना त्यासाठी मी माफी मागतो, सॉरी म्हणतो सगळ्यांना. आणि चला, आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओ वर. Bye bye bye. तर चला, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.